हे घड्याळ आहे आणि घड्याळामुळे आपल्याला काय समजतं? काय समजतं?
वेळ.
वेळ समजते, बरोबर आहे. म्हणजे आपण शाळेला सकाळी निघतो, काय बघून निघतो?
घड्याळ.
मोठ्यानं म्हणा ना, घड्याळ बघूनच निघतो का?
घड्याळ.
झोपेतून उठलं की शाळेत निघतो? नाहीत निघत.
नाही.
आपण घड्याळ पाहतो, किती वाजले हे पाहतो आणि मग नंतर आपण करतो. गावाला जायचं असेल, बसचा वेळ बघायचा असेल तरी आपण घड्याळ बघूनच जातो, बरोबर आहे. आता या घड्याळामध्ये किती काटे दिसत आहेत रे?
दोन.
आवाजच नाही येत मला.
दोन.
काटे तर दिसत असतील ना?
हा.
हा, मग या काट्याला काय म्हणायचं आणि या काट्याला काय म्हणायचं सांगा. छोट्या काट्याला काय म्हणायचं?
तास.
तास काटा लिहिले याच्यावर. आणि याला कोणता काटा म्हणायचं?
मिनिट.
मिनिट काटा. आपण आपल्या हातातल्या घड्याळामध्ये एक छोटा पण सतत फिरणारा एक काटा असतो, त्याला कोणता काटा म्हणायचं?
सेकंद.
सेकंद काटा म्हणायचं. आता बघा, आपल्याला जर टाइम कळाला तर खूप कामं आपली सोपी होतात. आता मला तुम्ही वेळ सांगणार आहात. या घड्याळामध्ये सांगा बरं किती अंक दिसत आहेत तुम्हाला सगळे मिळून? अंक किती आहेत त्याच्यात लिहिलेले? सांगा किती अंक दिसतायत?
पाच. बारा.
बारा दिसतायत का तेरावा दिसतो?
नाही.
हा, नाही नसला दिसत तरी एकला तेरा म्हणतो आपण. जे चोवीस ताशी घड्याळ असते त्याच्यामध्ये एकला तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, जे चोवीस ताशी कालमापन असतं त्याला आपण त्या पद्धतीनं म्हणतो. आता बघा, जेव्हा मिनिट काटा बारावर आहे आणि तास काटा चारवर आहे, किती बरं वाजले?
चार वाजून
चार वाजले, बरोबर. आता बघा बरं किती वाजले, मला तुम्ही टायमिंग सांगायचा. सांगा बरं.
साडेचार.
साडेचार. मग आता टाइम बरोबर सांगितला, म्हणजे किती वाजून किती मिनिटं झाले बरं?
चार वाजून तीस मिनिट.
चार वाजून तीस मिनिटं. कारण प्रत्येक दोन अंकामधील हे अंतर किती मिनिटाचं आहे?
चार पाच.
पाच मिनिटाचं आहे. इथून एवढे पाच मिनिट, पाच मिनिट, पाच मिनिट, पाच मिनिट, पाच मिनिट, पाच मिनिट मिळून तीस मिनिटं झाले. आणि तास काटा हा चारच्या पुढे आहे, बरोबर आहे. आता सांगा बरं किती बरं वाजले?
चार वाजून पंचेचाळीस मिनिट.
बरोबर आहे, चार वाजून पंचेचाळीस मिनिटे. अजून याला दुसऱ्या भाषेमध्ये किती वाजले म्हणणार आपण? पावणे पाच, बरोबर आहे, पावणे पाच.
पावणे
कारण इथे तास काटा पाच वरती आहे का? नाही, म्हणजे पाच वाजले नाही आणि चार तर वाजून गेले, म्हणजे चार वाजून पंचेचाळीस मिनिट झालेत, म्हणजेच पावणे पाच वाजलेत आणि पाच वाजायला पंधरा मिनिट बाकी. आता बरोबर पंधरा मिनिटांनी किती वाजणार आहे?
पाच.
पाच वाजणार आहे. साठ मिनिटाचा एक तास होतो, बरोबर आहे. आता बघा, आता सांगा बरं किती वाजले?
पाच वाजून पंधरा मिनिट.
बरोबर आहे आदिती, पाच वाजून पंधरा मिनिटे.
पंधरा मिनिट.
इथून एवढे पाच मिनिट, पाच मिनिट, पाच मिनिट म्हणजे पंधरा मिनिटं झाली आणि पाच वाजून पंधरा मिनिटे झाली. याला दुसऱ्या भाषेमध्ये काय म्हणणार अजून? अपूर्णांकाच्या भाषेमध्ये सव्वा पाच. जेव्हा तीन वरती हा मिनिट काटा असतो तेव्हा सव्वा म्हणायचं, जेव्हा हा मिनिट काटा सहा वरती असतो तेव्हा साडे म्हणायचं, जेव्हा नऊ वरती हा मिनिट काटा असतो तेव्हा पावणे म्हणायचं आणि जेव्हा बारा वरती येणार आहे तेव्हा पूर्ण वाजलेले असतात. म्हणजे जेव्हा हे पावणे, पावणे, साडे, हे सव्वा हे अपूर्णांकाच्या भाषेमध्ये आपण वाचन करतो.
पाच वाजून पस्तीस मिनिट.
बघा आता तास काटा कुठे आहे? पाचच्या पुढे. पाच वाजून गेले आणि मिनिट किती झाले? तर कुठून मिनिट मोजणार आपण? इथून पुढे पाच मिनिट म्हणा.
पाच
सगळ्यात सोपा पाचचा पाढा आपण इथपर्यंत म्हणायचा किंवा पाच मिनिट पाच ने या सात ला गुणायचं. किती होतील? पाच ने सात ला गुणले किंवा पाचचा पाढा सात सांगणार बघा तुम्ही. आता सांगा बरं किती वाजले?
पाच. सात वाजून पंचवीस मिनिट.
बरोबर आहे. सहाला कितीने गुणलं? पाचला कितीने गुणलं तुम्ही? पाचने. सातच्या पुढे आहे तास काटा, सातच्या पुढे ते गुणले पंचवीस मिनिटे होतील आणि सात वाजून गेलेत म्हणजे सात वाजून इकडून बस मानवी, सात वाजून पंचवीस की नाही घड्याळ आपल्याला समजायला पाहिजे.
पंचवीस.
सांगा बरं किती वाजले आता?
आठ वाजून पंचावन्न मिनिट.
आता बघा तुम्ही आत्ता जॉईन झालाय. तास काटा हा छोटा तास काटा आहे, हा मिनिट काटा आहे. हा तास काटा कितीच्या पुढे आहे? कितीच्या पुढे आहे?
सात.
सातच्या पुढे आहे. आणि मिनिट काटा कोणत्या अंकावरती आहे? मग अकराला पाचने गुणल्यानंतर किती मिनिटं होतील?
पंचावन्न.
पंचावन्न मिनिटे, म्हणजे सात वाजून पंचावन्न मिनिटे. म्हणजे आपल्याला हा घड्याळ जर कळाला तर आपल्याला कालमापन लक्षात येतं. सगळ्यात महत्वाचं, घड्याळामध्ये बारा अंक असतात, दोन काटे आहेत, तास काटा छोटा, मिनिट काटा मोठा. प्रत्येक दोन अंकामधील अंतर किती मिनिटाचं असतं? हे पाच मिनिटाचं असतं आणि त्याशिवाय आणणं आवश्यक आहे.
पाच.
कळाले? आता आपण साडेचार वाजले हे कसं दाखवणार?
हो.
साडेचार वाजले म्हणजे किती वाजून किती मिनिट
चार वाजून तीस मिनिट.
दाखव बरं. चार वाजून तीस मिनिट मिनिट म्हणजे साडेचार वाजले, बरोबर आहे? वाजले अमृताने बरोबर दाखवलं साडेचार. आता मला दाखवायचं सव्वा पाच. कोण दाखवतं सव्वा पाच? सव्वा अपूर्णांकामध्ये त्यालाच म्हणायचं पाच वाजून पंधरा मिनिट. कोण दाखवतं? पाच दाखव ना, दाखव इथेच दहा मिनिटे कुठं पूर्ण होणार? तास काटा पाचच्या पुढे आणि मिनिट काटा तीन वर. म्हणजे लक्षात घ्या, अपूर्णांकात इथे सव्वा पाच होतात, इथं साडेपाच होतात, इथं पावणे सहा होतात आणि इथं बरोबर सहा होतात.
आले लक्षात? छान.